नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये खोबरं किंवा बेसन न वापरता अगदी वेगळ्या पद्धतीमध्ये झटपट तयार होणारा एक खास पदार्थ घालून भरली मिरची कशी करायची हे बघणार आहोत. यामध्ये एक खास पदार्थ घातला ज्यामुळे रेसिपी चवीला अगदी अप्रतिम लागते आणि त्यासोबतच करायला देखील सोपी आहे. जे सारण मी तुम्हाला बनवून दाखवलंय ते आठ ते दहा दिवस अगदी सहज तुम्ही स्टोअर करू शकता किंवा त्यापासून अनेक दुसऱ्या रेसिपी देखील बनवू शकता. रेसिपी कशी केली हे बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो ढोबळी मिरची घेतली आहे. ढोबळी मिरची धुवून पुसून घेतली आहे. ढोबळी मिरची मधून चिरून घ्यायची आणि त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. साधारणतः भरली मिरची करताना त्याचा डेटाकडचा भाग काढला जातो, मग त्यामध्ये खोबऱ्याचं सारण भरलं जातं. पण आज ज्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवणार आहे त्या पद्धतीत अजिबात सारण बाहेर येणार नाही. भरपूर सारण भरलेली एका वेगळ्या पद्धतीमध्ये खोबरं किंवा बेसन न वापरता भरली मिरची करणार आहोत. सर्व मिरच्यांमधल्या बिया काढून घेतल्यात. आता यामध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घ्यायचे. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले, अर्धा चमचा जिरं घातले. जिरं छान फुललं की एक मोठा कांदा जितका जमेल तितका बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे ती घालून घ्यायची आहे. कांदा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यासोबतच एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसूणची पेस्ट तिचा कच्चेपणा जाईपर्यंत एक मिनिटभर परतून घ्यायची आहे. एक मिनिट झाला, आलं लसूणची पेस्ट परतून झाली की तीन बटाटे उकडून ठेवले होते त्यांची साल काढून मॅश करून घालून घ्यायचे आहेत. बटाटे व्यवस्थित उकडल्यामुळे ते हातानेच मॅश होत आहेत. तुम्ही पावभाजी मॅशरने सुद्धा मॅश करू शकता. चमच्यानेच बटाटे माझे मॅश करून झालेले आहेत. त्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा लाल तिखट, हिरवी मिरची घातल्यामुळे लाल तिखट कमीच घालायचे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धना पावडर. सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. हे सारण करताना अजिबात खोबरं किंवा बेसनचा वापर करणार नाही आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीमध्ये हे सारण तयार करणार आहोत. हे सारण जेव्हा ढोबळी मिरची फ्राय करतो त्यावेळेस देखील बाहेर निघून येणार नाही आणि चवीला देखील अप्रतिम लागतं. सारणची चव आणखी वाढवण्यासाठी त्यामध्ये अजून एक खास पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे फरसाण. तुम्ही याऐवजी शेव देखील घेऊ शकता. फरसाण मिक्सरला एकदम बारीक फिरवून घ्यायचे, अजिबात ते जाडसर नाही राहिलं पाहिजे. फरसाण घातल्यामुळे अगदी चटपटीत अशी चव येते आणि सारण चवीला आणखी छान लागतं. तुम्ही याआधी कधी फरसाण घालून ढोबळी मिरची भरलेली केली नसेल तर एकदा नक्की करून बघा, चवीला अप्रतिम लागतं.
स्टफिंग तयार झाली आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे. तयार स्टफिंग ढोबळी मिरचीमध्ये भरून घ्यायची आहे. अगदी दाबून भरायचे जेणेकरून फ्राय करताना ते बाहेर नाही येणार. फरसाण घातल्यामुळे आणि बटाटा घातल्यामुळे त्याला अगदी व्यवस्थित बाइंडिंग येते. उरलेले जी स्टफिंग असते ते तुम्ही आठ ते दहा दिवस अगदी सहज फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्याचे तुम्ही पराठे करू शकता किंवा पुन्हा भरली मिरची करू शकता. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तयार केलेली भरली मिरची आता फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करून घेतले, त्यावरती भरलेली मिरची ठेवून घ्यायची आहे. सुरुवातीला एक मिनिटभर झाकण ठेवून मिरची फ्राय करून घ्यायची आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीमध्ये करायची नसेल तर ज्या पद्धतीत आपण बटाटे वडे करतो त्या पद्धतीत सुद्धा मिरचीचे वडे तुम्ही करू शकता. एक मिनिट झाला की झाकण काढून घ्यायचंय. दुसऱ्या बाजूने मिरच्या फ्राय करून घ्यायचंय. दुसऱ्या बाजूने फ्राय करताना झाकण ठेवायची आवश्यकता नाही. झाकण न ठेवताच दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता शिमला मिरची मऊ झाली, यावरून कळतंय की शिमला मिरची फ्राय झालेली आहे. अशाच पद्धतीमध्ये दोन्ही बाजूने शिमला मिरची फ्राय करून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता सर्व मिरच्या फ्राय करून तयार झालेत, अजिबात सारण बाहेर नाही आले. आता हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. सर्व शिमला मिरची तयार झाली आहेत. भाजीसोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खोबरं किंवा बेसन न वापरता अगदी वेगळ्या पद्धतीमध्ये झटपट तयार होणारी भरली मिरची तयार झाली. अशा पद्धतीमध्ये भरली मिरची एकदा नक्की करून बघा, चवीला अप्रतिम लागते. तुमच्याकडे कोणत्या वेगळ्या पद्धतीमध्ये केली जाते हे कमेंट करून नक्की सांगा. मी दाखवलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.